शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक शुक्रवारच्या तुलनेत जवळजवळ पन्नास ते साठ टक्क्यांनी घटल्याचे पाहायला मिळाले. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच, आवक पूर्णपणे आज घटल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बीटच्या बाजारभावात थोडी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. कोबीची आवक आज मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. बीट मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्व सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव आणि आवक आढावा पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. हिरव्या काकडीच्या बाजारभावामध्ये सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत आहे. सुपर क्वालिटी असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे तीस रुपये बा या याप्रमाणे सुपर क्वालिटीचे बाजारभाव निघालेत. सफेद काकडीची आवक घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. सुपर काकडी असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये दहा किलो. गवार सातशे एक्कावन्न रुपये दहा किलो. सातशे एक्कावन्न रुपये दहा किलो गवार. क्वालिटी पाहू शकता, मिडियम क्वालिटी आहे, सातशे एक्कावन्न रुपये. गवार सातशे रुपये दहा किलो. सातशे रुपये दहा किलो गवार. सुपर क्वालिटी असेल तर नऊशे नऊशे पन्नास रुपये.
साडेसातशे घेतली का? गवार साडेसातशे रुपये दहा किलो, सातशे पन्नास रुपये दहा किलो गवार.
गवार आठशे एक्कावन्न रुपये दहा किलो. आठशे एक्कावन्न रुपये दहा किलो गवार. सुपर क्वालिटी आहे, क्वालिटी पाहू शकता, आठशे एक्कावन्न रुपये दहा किलो. भेंडी बाजारभावात वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. भेंडी ब- चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. आवक घटल्याचे पाहायला मिळते. चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. जी फोर मिरची तीनशे पन्नास ते चारशे पन्नास मागणीमध्ये वाढ पाहायला मिळते. दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवकेमध्ये घट पाहायला मिळते दोडकेच्या. पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी पाचशे ते सहाशे. अद्रक दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. आल्याची आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे मार्केटमध्ये.
डांगर भोपळा साठ रुपये ते शंभर रुपये दहा किलो. डांगर भोपळा साठ रुपये ते शंभर रुपये दहा किलो. डांगर भोपळ्याच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे पाहायला मिळते. मागणी कमी कमी आहे. दुधी भोपळा दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा kilo. Super super V I P quality, आवक कमीच. पापडी नऊशे रुपये दहा किलो. पापडी नऊशे रुपये दहा किलो. पापडीची आवक घटल्याचे पाहायला मिळते. आवक कमीच आहे. नऊशे रुपये दहा किलो पापडी. हिरवे वांगे, गावठी वांगे <coughs> तीनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो. हिरवे वांगे, गावठी वांगे तीनशे ते चारशे, आवक घटल्याचे पाहायला मिळते. शिमला मिरची, ढोबळी मिरची चारशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारल्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते कारल्याच्या. ज्वेलरी मिरची चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये ज्वेलरी मिरचीची घटल्याचे पाहायला मिळते. चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. घेवडा सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. घेवड्याची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळते. सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो घेवडा. पोपटी मिरची चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरचीची आवक देखील मार्केटमध्ये कमीच आहे. बबली चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बबली चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा kilo. Super quality four hundred ते फाय हंड्रेड रुपीज. सफेद चवळी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. सफेद चवळी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. आवक घटल्याचे पाहायला मिळते सफेद चवळी. मिरची दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. भावनगरी मिरची दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा पाचशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा पाचशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा पाचशे साठ रुपये दहा किलो. तीन दाणी शेंगा आहेत. पाचशे साठ रुपये दहा किलो झाले. माती कमी आहे शेंगांना. पाचशे साठ रुपये दहा किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो. नारळ गड्डा आहे, मीडियम क्वालिटी, एकशे वीस रुपये दहा किलो. लहान साईज आहे.
बाकी काय झालं?
कोबी शंभर रुपये दहा किलो. नारळ गड्डा आहे, मीडियम क्वालिटी, शंभर रुपये दहा किलो, लहान साईज. कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. युरोटो व्हरायटी आहे, नारळ गड्डा आहे, साईज थोडी मोठी आहे. नऊशे ग्रॅम ते एक किलो साईज.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कोबी आणल्या होत्या का?
हा, त्या दीडशे रुपये.
काय भाव झाले?
दीड.
दीडशे, एकशे पन्नास रुपये दहा किलो.
हा,
किती आहेत कॅरी बॅग या?
अठरा आहे.
अठरा कॅरी बॅग आहेत. याची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का, जात?
ती बारकी आहे ना, अरे लहान.
हा लहान साईज आहे ना, ठीक आहे, काय अडचण नाही. लहान साईज आहे, नारळ नारळ गाठा नाही आहे.
शेंड शेंडच आहे ना, बारीक आहे.
हा हा एक एकशे पन्नास रुपये दहा किलो झाले.
हा, अवसरी इंदोरे.
कोणतं गाव तुमचं? आज पहिल्यांदाच आणलेली आहे का?
पहिल्यांदा.
पहिलं किती आहे लागवड सगळी काय?
अकरा हजार काढी.
अकरा हजार गाडी आहे. किती दिवसात निघाले सांगता येईल का?
मग हे दोन महिन्यात चालू होत ना.
दोन महिन्यात चालू होतं. काय नाव तुमचं?
दिलीप बाळासाहेब इंदोरे.
इंदोरे. कोबी एकशे पन्नास रुपये दहा किलो.
हा.
धन्यवाद. पाहू ना काय भाव झाले बेटा?
दोनशे एक रुपये.
दोनशे एक झाले.
हम्म.
मीडियम किती आहेत बॅगा मीडियमच्या?
मीडियम. चौदा.
चौदा. दोनशे एक रुपये झाले. हे वक्कल आहे ना आपलं?
हो.
दोनशे एक. याची बॅची व्हरायटी कुठली आहे?
अजित रोहित.
अजित रोहित. बुगी बदला होता का या यामध्ये?
आहे ना.
तो काय झालाय?
एकशे चाळीस आणि ऐंशी रुपये.
एकशे चाळीस आणि ऐंशी. गोळा मोठा एकशे चाळीस रुपये झालाय.
हम्म. मग एकशे चाळीस.
आज पहिल्यांदाच आणले का?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
कोणतं गाव?
निरगुड सर.
निरगुड सर. काय नाव?
शरद रबाजी टावरे.
किती बॅग आहेत सगळ्या?
अं, सोळा.
सोळा बॅग आहेत. एकशे दोनशे एक रुपये झाले मीडियम.
हो हो.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली.
काय भाव झाल्यात?
आज अ, थोडी रिवर्स झाली. लाचची होती एकशे वीस रुपयाने गेली.
रिवर्स आहे का मार्केट आज?
हा, माझं तरी रिवर्स एकशे वीस नाही.
आपलं काय झालंय? एकशे वीस रुपये.
हा हा हे हा
व हेच वक्कल आहे का आपलं? हे वक्कल आहे का आपलं? एकशे वीस रुपये झाले. हे आपलं जरा मागच्या हाताचं आहे का?
हा तर लाचचं आहे.
लास्टचं आहे.
हा हा.
एकशे वीस रुपये झाले. एकशे वीस रुपये दहा किलो. बियाची व्हरायटी कोणती आहे?
अ, लालिम आहे.
हे आपण विराळून काढल्यात का सरसट्टा काढल्यात?
हा, विरावून काढलेली.
सुरुवातीला काय भाव गेले आपले?
सुरुवातीला सव्वा दोनशे अडीचशे पर्यंत गेलेली.
आज एकशे वीस रुपये गेले.
हा, शेवट शेवटच्या शेवट.
शेवटचा शेवटचं आहे आता हे. किती आहेत बॅगा?
या बॅगा आठ चांगल्या आहेत, सात बदला आहे आणि एक अं, बुगी.
बदला काय गेला?
बदला गेला अं, पंचावन्न रुपये.
बुगी
बुगी चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
हा, दत्तात्रय चंद्रकांत लोखंडे.
काय नाव आपलं? बियाची व्हरायटी कुठली आहे?
लालिम आहे.
पिंपळगाव जवळे.
अं, जवळ आहे. हा.
ओके, धन्यवाद. नथुराम शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय मार्केटला काय विशेष?
काय नाही, आलो होतो सहज मार्केटला आवक पाहायला.
आवक पाहायला आले होते. काय आवक आहे मार्केटमध्ये जास्त?
फ्लावर कोबी सोडून काय बिटा वाटतात.
बीटची आवक वाटते का? फ्लावरची आवक कशी वाटते?
भरपूर आहे.
भरपूर आहे का? व्यापार काय म्हणतोय?
शांत आहे आज जरा.
शांत आहे का आज?
बिटला आहे तिची.
बीटला तेजी आहे का? ओके, धन्यवाद.
माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
काय भाव गेले?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये. हे वक्कल आहे का आपलं?
हो.
शिवून झालंय काय?
झालं.
दोनशे वीस रुपये गेले दहा किलो.
हो.
मिडियम आहे का?
मीडियम.
किती बॅग आहे त्या मिडियमच्या?
पंधरा.
पंधरा. बॅची व्हरायटी कुठली आहे?
अजित रोहित.
अजित रोहित. कुठलं गाव तुमचं?
निरगुडसर.
त्याच्यात गोळा बुगी बादला होता का?
गोळा आहे.
गोळा काय गेला?
एकशे तीस.
बुगी बादला?
गोगी बदला पन्नास पन्नास रुपये, जरा मीडियम आहे ते शंभर रुपये झाले.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
नाही, त्या दिवशी पण होतं.
काय भाव काय भाव गेलो त्या दिवशी?
एकदा दोनशे पस्तीस, एकदा दोनशे पंच्याऐंशी.
दोनशे पस्तीस. आज दोनशे वीस रुपये. आज दोनशे वीस गेले.
हो.
आज आवक कशी वाटते?
आवक आहे जरा वाढली आज कालच्या शनिवारमुळं.
वा वाढलेले. मार्केट कसं आहे आजचं बीटचं?
आहे दोनशे वीस पर्यंत.
दोनशे वीस त्याच्या पुढं नाही.
त्याच्या पुढं नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू ना, बीट आणली होती का मार्केटला?
हा.
काय भाव झाल्यात?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये.
हा.
मीडियम.
हा, म- म्हणजे चांगलं मीडियम क्वालिटी. हा.
किती गुन्हे होत्या?
आपले जास्ती नाही होते, दोनच होते.
दोनच होते. एकशे ऐंशी झाले.
हा.
बॅचीच व्हरायटी सांगतील का तुम्हाला?
व्हेरायटी ॲडव्हान्टा लालिमा.
ॲडव्हान्टा लालिमा.
हा.
कोणतं गाव?
गाव आपलं जामूत.
जांबूत. नाव काय?
नाव ऑफ this Rajput.
Rajput. Bit एकशे ऐंशी रुपये दहा किलो. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव बीटा झाले आज?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये दहा किलो मीडियम.
मीडिया.
आज आवक कशी काय?
आवक थोडी वाढली.
वाढलेली आहे. गोळा होता का? गोळा मोठा?
गोळा सव्वाशे.
एकशे पंचवीस रुपये दहा किलो. बुकी बादला?
चाळीस.
चाळीस रुपये झाला. किती आहेत बॅगा सगळ्याच?
वीस वीस.
मला वाटतं शुक्रवारी होती भेटणं आपली.
हो.
शुक्रवारी काय झाली होती?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. त्याच्या आज डायरेक्ट दोनशे वीस. आवक वाढलेली वाढल्या म्हणजे बाजार आज रिवर्स आहेत.
आवक वाढली.
ओके, धन्यवाद. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले. दोनशे एक्कावन्न सुपर क्वालिटी बीट. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. बीटचे बाजारभाव आज थोडेसे थंड झालेले आहेत. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे तीस रुपये दहा kilo. Super V I P flower एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे.
फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा kilo. Super V I P flower एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो. किती तोडा आहे भाऊ ना? पहिला तोडा आहे. किती आहे व्हरायटी? पावसाने काय अडचण नाही का?
नाही नाही, झाली गाणी आलं थोडं, पण डाग बिग नाही काय.
हां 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 डाग कमी आहेत. किती लागवड आहे?
पाच हजार.
एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे बत्तीस रुपये दहा किलो. एकशे बत्तीस रुपये दहा किलो. एकशे बत्तीस रुपये दहा किलो फ्लावर. काय झालंय? फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस दहा किलो, चौदा रुपये किलो. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो.
हम्म. हम्म.
तेव्हा ते आत्ता आले तेव्हा व्हिडिओ. <laughs> एकशे चाळीस रुपये दहा किलो.
दहा किलो. हम्म.
किती राग आहेत?
ते बावीस आहेत.
व्हरायटी पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
किती तोडा आहे?
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का? कुठलं गाव?
काटापूर.
काटापूर. पावसानं काय नुकसान?
नाही असं म्हणावं असं नाही तसं.
रान भुरकट आहे का काळवाट आहे?
काळवाट आम्ही पण त्याला खालून जरा पाणी बिणी सोडून त्याला मी सगळं केलं.
हां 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 बेडला आहे का पाटपाण्याला आहे?
पाट पाणी.
पाटपाण्यावर आहे. किती लागवड आहे सगळी?
ही आठ हजार दोनशे पन्नास आहे.
आठ हजार दोनशे पन्नास लागवड आहे. बावीस डाग आहेत. पहिला तोडा आहे आज.
हम्म.
एकशे चाळीस रुपये गेले. काय नाव तुमचं?
कैलास किसन कानसकर.
फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. धन्यवाद. एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे अकरा रुपये दहा किलो. पुन्हा एकदा उक्कल, एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये झाले उक्कल.
त्यांचा काय फोटो?
हो ना, काय भाव झाले फ्लावर?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये दहा किलो.
हो.
किती डाग आहेत?
एकवीस डागे.
एकवीस डाग आहे. एकशे चाळीस रुपये झाले. किती किती तोडा आहे काय?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का? व्हरायटी कोणती आहे?
हो. पंधरा बावीस.
पंधरा बावीस. कोणतं गाव?
गावडेवाडी.
गावडेवाडी. किती आहे लागवड सगळी?
लावगड आहे अठरा हजार काडी.
पावसाने काय नुकसान
पावसाने आहे जरा नुकसान.
आहे का नुकसान? लागवड बेडला आहे का पाळ वाफ्यावर आहे?
बेडला आहे.
बेडला आहे का? राणा हलकी आहेत का उरकट आहेत?
राणा हलकी आहे जरा.
हलके आहेत. एकशे चाळीस रुपये झाले.
हो.
धन्यवाद. एकशे पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पस्तीस दहा किलो, एकशे पस्तीस रुपये. चव्हाण बंधू नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणल्या होत्या का?
हा, फ्लावर.
काय झाले आज?
एकशे एक्कावन्न रुपये.
एकशे एक्कावन्न झालं का?
एकशे एक्कावन्न रुपये.
आज मला वाटतं हायेस्ट असेल आपला, कारण बाकीच्या काय झालं तिथं?
हायस्ट आहे.
बारा तेरा रुपये.
बारा तेरा.
एकशे तीस एकशे चाळीस रुपये.
आपले एकशे एक्कावन्न झाले. किती टाक आहेत आपले?
एकशे एकावन्न झाले. पन्नास डागी.
पन्नास टाक आहेत आज. किती तोडा आहे?
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोडा आहे.
पहिला एकशे एकावन्न रुपये.
एकशे एक्कावन्न रुपये झालाय. व्हरायटी आपली कोणती आपली?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती दिवसात निघाले बरं ही?
दोन महिन्यात.
दोन महिन्यात निघाले. पावसान काय नुकसान?
पावणे दोन महिन्यात निघेल.
पावसान काय नुकसान?
पावसाने नाही काही नाही.
काय नुकसान नाही. लागवड बेडला आहे का वाफ्याला आहे?
अं, बेडला आहे.
बेडवर आहे, ड्रीपला आहे.
ड्रिपवर.
रान भुरकट आहे का काळवट रान आहे?
काळवाट.
काळवट रान आहे. मग पावसान काय इफेक्ट काय?
काही नाही, काही नाही, अजिबात नाही काही.
गाण्या करपा टीक बी काय नाही? किती लागवड सगळी?
सगळी दहा हजार गाडी.
दहा हजार गाडी. पन्नास डाग निघाले आज पहिला तोडा.
पन्नास पहिले तर
फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, पंधरा बावीस व्हरायटी.
एकशे एकावन्न रुपये.
धन्यवाद. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो. ठीक आहे, काळ ठीक आहे, ऐंशी रुपये दहा किलो. ठीक आले वाकलाला पावसाने ऐंशी रुपये दहा किलो झाले. Flower one forty per ten K G, एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, हलकं आहे वक्कल, एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. आयुबाई नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती बीट बाजाराची आज?
आज जरा डाऊन आहे बेटा,
डाऊन आहे का? आवक कशी काय?
आवकही जास्त आहे आज.
आवक जास्त आहे. काय निघालं बरं सुपर बिटा?
सुपर एकर धोकाल दोनशे सत्तर रुपये निघले एकर धोकाल.
हा, एक अर्ध. हा, बाकी
बाकी बिटा अं, शंभर सव्वाशे डॅमेज बिटा शंभर सव्वाशे आणि बाकी मग तसं दीड दीडशेच्या पुढं बिटा आहे, दीडशे दोनशे
अं, दोनशे दोनशे वीसला आहेत का बिटा?
आहे, पण चांगले बिटा आहे.
चांगले बिटा आहेत.
हम्म.
आणि लय सुपर व्ही I P असेल तर?
तर मग अडीचशेच्या पुढं एखादा अर्धा धोकाल गेला असेल, बाकी अडीचशे.
हां, गोळे काय भाव झाले?
गोळे नव्वद पासून एकशे तीस पर्यंत आहे.
गोळे पण डाऊनच आहेत आज.
गोळे पण डाऊनच.
बुगी?
बुगी अं, ठोकळ बुगी असली तर सत्तर ऐंशी रुपये जाते आणि बारीक असली तर मग तीस चाळीस रुपये.
बदला?
बदला तीस चाळीस रुपये.
तीस चाळीस रुपये. अं, इतर मालांची आवक कशी काय आज?
इतर मालांची आवकही आज अं, जास्त आहे.
जास्त आहे का?
हम्म. आणि आज रविवार असल्यामुळे मग थोडा फरक राहील.
रविवार. ओके, धन्यवाद.